हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण तांदूळाचं पीठ आणि पोहे वापरून खमंग आणि खुसखुशीत अशा चकल्या बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी फुटाण्याची डाळ म्हणजेच डाळवं आणि एक वाटी पोहे. याला छान भाजून घ्यायचं आहे स्लो किंवा मीडियम फ्लेमवर. जास्तीत जास्त 5 मिनिटात हे भाजून होतात. आता आपण यांना एखाद्या ताटात किंवा परातीत थंड होण्यासाठी काढून घेऊया. लगेचच थंड होतात. तोपर्यंत साईडला मी इथे 1.5 वाटी तांदूळाचं पीठ गाळून घेत आहे. तुमच्या घरात अवेलेबल असलेलं किंवा मग मोदकसाठी जे वापरतो ते पीठही वापरलं तरीही चालेल. आता आपलं डाळवं आणि पोहे थंड झालेले आहेत. याला मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून त्याला छान त्याची पावडर बनवून घ्यायची आहे बारीक, आणि ती पावडर आपल्याला गाळणीने गाळून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तीळ घालायचे आहे, 1 चमचा ओवा घालायचा आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, हळद अगदी थोडीशी घालायची आहे नाहीतर चकल्या डार्क होतात, धनेपूड घालायचे आहे, चवीपुरता मीठ घालायचं आहे 1 चमचा आणि हिंग घालायचा आहे. आता या गोष्टी रफली मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि याच्यावर आपल्याला 2 ते 3 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे तीच पाववाटी मोहन घातलं तरीही चालेल, पण चुकूनही खूप जास्त तेल घालायचं नाहीये. आणि मी इथे त्याच वाटीने 3 वाट्या पाणी गरम करून घेणार आहे आणि आपल्याला जसं जसं लागेल तसं तसं आपल्याला पीठ मळायचं आहे. हे पूर्णही लागू शकतं किंवा मग थोडंसं अर्धी वाटी पीठ उरूही शकतं, पण गरम करताना आपल्याला त्याच वाटीने 3 वाटी पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि मग लागत लागत आपल्याला ते पाणी त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि ते पीठ आपल्याला मळत जायचं आहे. ज्याप्रमाणे आपण भाकरीचं पीठ भिजवतो त्याचप्रमाणे आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. पहिले मी स्पॅच्युलाच्या मदतीने त्याला व्यवस्थित पसरवून घेत आहे, कारण हाताला चटका लागू शकतो. तेलाचं मोहन टाकल्यानंतरही पहिले चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं, नाहीतर मग हाताला चटका लागू शकतो. आता याची छान मस्त मशागत करून घ्यायची आहे. आपले पोहे, डाळवं किंवा मग तांदूळाचं पीठ याच्यावर डिपेंड आहे किती पाणी लागेल, पण जास्तीत जास्त 3 वाटीपेक्षा जास्त लागणारच नाही. 2 ते 2.5 वाटीमध्येही होऊ शकतं. तसा अंदाज बघायचा आहे. खूप जास्त कडकही भिजवायचं नाही आणि खूप जास्त सैलसरही भिजवायचं नाही आहे. आता आपला छान मस्त गोळा झाला आहे भिजवून पीठ. आता याला 10 ते 15 मिनिट आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान एकजीव होतं.
आता त्याला ओपन केल्यानंतरही परत त्याची एकदा मशागत करून घ्यायची आहे आणि त्याचे दोन गोळे करून घ्यायचे आहेत. त्या गोळ्यांनाही आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे इझिली आपल्याला आपल्या चकल्या बनवता येतात आणि त्याचे तुकडे वगैरे पडत नाही. त्याच प्रकारे आता मी इथे हा अशा प्रकारचा सोऱ्या घेत आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल स्टीलचा किंवा जो पण साचा असेल त्याच्या तुमच्याकडे, तुम्ही त्याने करू शकता. इथे मी ही वाली जाळी घेत आहे स्टार शेपवाली, त्याच्याने खूप छान चकल्या येतात आणि स्पेशल ही चकलीचीच असते. हिलाही मी सर्व बाजूंनी तेल लावून घेत आहे, साच्यालाही मधून छान तेल लावून घेत आहे. याला आमच्याकडे सोऱ्या म्हणतात, तुमच्या भागात काय म्हणतात ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण जे दोन गोळे करून घेतले होते त्याला असा लांब शेप देऊन त्याला मी लगेच इथे ह्या सोऱ्यामध्ये शिफ्ट करून घेत आहे. व्यवस्थित सोऱ्याची सेटिंग करून घ्यायची आहे मस्त छान. आता माझा सोऱ्या रेडी झालेला आहे. आता इथे मी एक बटर पेपर टाकून घेतलेला आहे, म्हणजे चकली त्याला खालून चिपकत नाही. तुम्ही जर ताटावर वगैरे करणार असाल तर ताटाला खालून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग उचलताना ती इझिली उचलली जाते. आणि सर्वात पहिले एक दोन वेड्या वाकड्या चकल्या करून बघायच्या, मग जवळजवळ दुसरी तिसरीपासून छान असा शेप आपल्याला देता येतो. आणि पहिल्या ज्या एक दोन असतात त्याचं परत गोळा करून आपण त्याला परत सोऱ्यामध्ये ॲड करून द्यायच्या. अशा प्रकारे जवळजवळ 3-4 चकल्या करून झाल्यानंतर त्या लगेचच तळून घ्यायच्या, नाहीतर मग खूप जास्त वेळ जर पडू दिल्या त्या तर मग त्या सुकून जाऊ शकतात आणि तुटू शकतात. अशा प्रकारे खूप जास्त सोऱ्या असा वरही नाही पकडायचा, म्हणजे मग असा लांब तार होतो आणि मग ती तुटण्याची शक्यता असते. असा सोऱ्या थोडा खाली धरूनच त्या चकल्या पाडायच्या आहेत आणि तेल खूप जास्त गरम होऊ द्यायचं आहे आणि चकली टाकून झाल्यानंतर मग फ्लेम मीडियम करायचे आहे. यामुळे खूप छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा चकल्या आपल्या रेडी होतात आणि जवळजवळ महिनाभर जरी त्या राहिल्या तरीसुद्धा त्या नरम पडत नाहीत. पहिली चकली मी डायरेक्टली हाताने टाकलेली आहे, त्यामुळे चटका वगैरे लागू शकतो. त्यामुळे जो झाऱ्या असतो आपल्याकडे त्यामध्ये ती चकली ठेवायची आणि हळूच तेलामध्ये सोडायची. आता कढई ते छोटी असल्यामुळे जवळजवळ त्या एकमेकाला चिपकलेल्या आहेत, पण जेव्हा त्या पूर्ण रेडी होतील त्या आपोआप एकमेकापासून वेगळ्या होतील. अशा प्रकारे मी ही काडीच्या साहाय्याने त्यांना उलटवते आहे. याच्यामुळे इझिली उलट्या होतात त्या, त्याच्यात तारं वगैरे अजिबात तुटत नाही. अशा प्रकारे दोघी साईडनी खमंग भाजून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये जे होल आहे त्याच्यामध्ये ती काडी अटकवून मग मी त्याला वर उचलत आहे, म्हणजे त्याचं तेलही सर्व गळून जातं.
आणि या चकल्या काढून झाल्यानंतर त्याला एखाद्या गाळणीमध्ये ठेवायचं, म्हणजे त्याला खालून वरून दोघीकडून छान हवा लागेल आणि त्या मऊ पडणार नाही, छान कुरकुरीतच राहतील. अशा प्रकारे सर्वच चकल्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. चकल्या खूप कमी भाजल्या तर नंतर त्यांना बुरशी लागू शकते आणि खूप जास्त वेळ जर ठेवल्या तर मग त्या जळू शकतात. त्यामुळे त्या योग्य वेळेतच कढईतून बाहेर काढायला पाहिजे आणि कढईतून बाहेर काढून झाल्यानंतरही त्या थोड्या डार्क होतात. तुमच्यासाठी एक टीप आहे, जर तुमच्या चकल्या व्यवस्थित होतच नसतील, करताच येत नसतील तर तुम्ही 2 चमचे कॉर्नफ्लॉवरमध्ये 2 चमचे पाणी टाकून त्याला त्या पिठासोबत छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्या चकल्या करायच्या आहेत. याच्याने तुमच्या चकल्या अजिबात तुटणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
Thank you.